मिरजेत कृष्णा नदीच्या घाट परिसराची आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्याकडून पाहणी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात नागरिकांनी घाबरू नये शासन आणि प्रशासन संभाव्य परिस्थितीसाठी सज्ज आमदार डॉक्टर सुरेश खाडे सततच्या तसे पावसामुळे तसेच कोयना धरणातून वाढवण्यात आलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली नदीचे पाणी पात्राबाहेर आल्यामुळे नदीकाठची शेती आणि घरामध्ये पाण्यात गेली घरांच्या मध्ये पाणी गेले आहे या परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर मिरजेत कृष्णा नदीच्या घाट परिसराची आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी पाहणी केली संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असून नागरिकांनी गाभरून जाऊ नये संभाव्य कोणत्याही परिस्थितीचा सामना करण्यासाठी शासन प्रशासन सज्ज आहे असे माजी पालकमंत्री आमदार डॉ सुरेशभाऊ खाडे यांनी सांगितले आहे यावेळी तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ उपायुक्त स्मृती पाटील महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटे आणि पदाधिकारी नागरिक उपस्थित होते ही भीतीच असते की पाऊस आला की नदीला पूर येईल त्यामुळं काही सांगलीतली काय गावं असतील आणि कोयलेपर्यंतची काय गावं असतील किंवा आमच्या मिरज तालुक्यातली काही चार पाच गावं असतील की पाण्याखाली जातात ही भीती प्रत्येक वर्ष असते पण ही भीती ग्रहित होऊन प्रशासन शासन आणि सगळे लोकप्रतिनिधी अगोदरच कामाला जुळलेल्याची व्यवस्था सगळ्या केलेली आहे त्यामुळे चिंता नव्हते आज पाण्याची पातळी बेचाळीसपर्यंत गेलेली अशी दिसते पण असं जर वर झालं तर निश्चितच आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सगळ्यापर्यंत पाण्याची पातळी कमी होईल असा अंदाज वाटतो त्यामुळं सातारला आणि आलमट ठेवण्यासाठी आमचं कॉम्बिटिशन चालू आहे किती पाणी सोडायला पाहिजे काय करायला पाहिजे पण वारणा आणि कोयना हे पाण्याने भरल्यामुळं त्यांचं ड्रेन करणं पाणी हे जरुरीच पडतं त्यामुळे हे पाणी येत आहे तरी पण जे पाणी येईल त्याची व्यवस्था लावणं आणि तिथल्या जवळच्या खेड्या भागातल्या लोकांच्या सगळ्यांचं शहरातल्या लोकांना सगळ्यांची व्यवस्था करणं हे प्रशासनाचं आमचं काम आहे आणि ती व्यवस्था आता सगळी व्यवस्थित झालेली आहे आज इथं थोडीशी तक्रार होती चाऱ्याचा प्रश्न होता पण पर चारा परत यायला लागलाय मोठी चारा मी आणायला लागलोय आणि जनावरांना चारीची व्यवस्था आम्ही करतोय की जनावर आता गावातून शेतातून जनावर आपण गावात आणलेले आणि गावातल्या जनावरांना चारा देणं जरुरीच आहे त्या पद्धतीनं चाराही ताबडतो उपलब्ध करून द्यायची व्यवस्था केलेली आहे आणि काय अडचणी असतील तर ताबडतोब संपर्क फोन दिले आहेत आपल्याकडे त्या फोनमध्ये किंवा माझा फोन असेल किंवा आमचा सर्वांची फोन असेल तेव्हा आपण संपर्क साधा ताबडतो तातडीची कारवाई तिथं केली कुठं मी आपल्याला सांगतो पूर अजून बघण्यासारखा आहे धोकादायक वाटत नाही बघण्या साखर त्यामुळं आम्ही सगळे प्रतिनिधी बाप्प असतील आम्ही असो आपले घरासाहेब आहेत बाकी सगळे आम्ही इथले जे साहेब आमदार आले ते आले सरपंच आले आणि बाकी इथले लोक सगळे प्रतिसाद मॅडम आले आयुक्त मॅडम आले महिला कार्यकर्त्या लाडक्या बहिणी सगळे बाबा जमलेले त्यामुळं लाडक्या बहिणी असते